अकोला जिल्ह्यातील murtijapur तालुक्यातील येणाऱ्या माना पोलीस स्टेशन हद्दीत मंगळवार रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान अनैतिक संबंधातून प्रियकराने प्रेयसीचा खून करून स्वतः चाकूने स्वतःचा गळा कापून घेतल्याने माना गावात मृत्यूचा थरार पाहायला मिळाला. मंगळवार दिनांक 23 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता वस्तीतील सर्व महिला व पुरुष कामावर गेले असता वस्तीतील सुनसान वेळेचा फायदा घेत अकोट तालुक्यातील लोहारी येथील प्रियकर अनिल श्रीकृष्ण तायडे वय 45 वर्ष हा युवक शोभना गजानन लांडे वय 36 वर्ष हिच्या घरी आला व घरी येऊन अनिल श्रीकृष्ण तायडे यांनी शोभना गजानन लांडे या महिलेला शरीरसुखाची मागणी केली. त्यानंतर या दोघांमध्ये बंद दाराच्या आड कडाक्याचे भांडण झाले. आरोपी अनिल याने सोबत आणलेल्या चाकूने शोभना गजानन लांडे या महिलेच्या गळ्यावर सपासप वार केले. त्यात महिला रक्ताच्या थारोळ्यात पडली. एवढ्यावर तो थांबला नाही, तर पायावर व पोटावरही चाकूने सपासप वार केले. ती मृत झाल्याचे समजून त्याने स्वतःवर त्याच चाकूने वार करून स्वतःचा गळा कापून स्वतःला देखील संपवण्याचा प्रयत्न केला. त्या दोघांच्या आरडाओरडणे बाहेरून रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या लक्षात येऊन लोकांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांकडून दरवाजा उघडला नाही. त्यानंतर दरवाजाची मागची लोखंडी खिडकी तोडून आत प्रवेश करून दरवाजा उघडला व लोकांना आत झालेल्या खुनाचा थरार पाहावयास मिळाला. स्थानिक नागरिकांनी अनिल यास तात्काळ murtijapur येथील सरकारी दवाखान्यात भरती केले. मात्र त्याची परिस्थिती गंभीर असल्याने अनिल तायडे यास पुढील उपचारासाठी अकोला येथे हलवण्यात आले असून अकोल्यातील सरकारी इस्पितळात त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. घडलेला हा संपूर्ण प्रकार अनैतिक संबंधातून घडला असल्याची चर्चा गावात दबक्या आवाजात सुरू असून अधिक तपास माना पोलीस करीत आहेत.